का मामा कुठला आहे?
सापडलेला.
सापडण्यात आहे काय? लय निवांत बसलाय.
बँकेत आलं.
का हो?
पैसे.
पैसे काढा आलं का नाही तू मग?
ना ना.
हां.
नाही म्हणलं, माढ्याला जावं लागेल.
माड्याला? बर.
माढ्या.
माड्याला जाऊन होतंय काय?
हा,
माड्याला जाऊन होतंय?
माढ्याला गेल्यावर पैसे येतील म्हणला तो.
कोण म्हणलं?
तिथला माणूस साहेब.
बँकेचा साहेब म्हणला होय. बर. मला सापडण्याला कसं जाणार?
उद्या.
उद्या? आज जायचं नाही का? का बरं?
जाणं होऊन जाणं.
जाणं होत नाही मग कोणाचा सोबत कोणाला आणलं नाही काय? का पोरं नाही ती काय?
कोणाची पोरं आणि कोणाची थोरं.
का हो, पोरं नाही ते तुम्हाला? दोन पोरं आहे ती. सोडा येत नाही ती, न्यायला येत नाही ती. बर. मग तुमचं रातचं जेवायचं आहे कसं? चिवडा बघताय चिवड्यावर.
मग काय करायचं? काय करायचं? कोण द्यायचं आपल्याला हे?
गाडीला हात करून जायचं.
नव.
हां.
जेवण कोण द्यायचं आपलं? खायचं एवढं पाणी प्यायचं, पडायचं आपलं.
सकाळी उठलं की जायचं.
जायला पैसे.
मग आला कसं तुम्ही आता?
चालत आलो.
सापडण्यावरनं?
हा.
10 किलोमीटर चालत आला?
मधलं.
मधनं होय?
हा, माळ्याच्या रामशेत तिथलं.
तिथनं चालत आला.
मग काय करता? पोरं कोणाची, थोरं कोणाची ऐकत नाही ती.
बायको असेल की का नाही बायको?
बायको बोलत नाही.
बायको पण बोलत नाही काय? काय करता असं तुम्ही? तुम्हाला बायको पण बोलत नाही, पोर पण सांभाळत नाही ती.
खातोय तुम्हाला गुंडच.
असं आहे काय?
मग काय करू?
मग खाऊ पिऊ घालत नाही ती काय?
बोलत नाही ती.
खाऊ पिऊ घालते ती का नाही? लका.
खरं बोलायला तुम्हाला राग येऊ नये बोलू.
हां.
लग्न करून फसतोय.
लग्न तुम्हीच करून दिले असते रे.
लग्न करून फसतोय.
हां. तुम्हाला जमीन असेल की?
जमीन आहे मला.
बर.
नाही.
सगळे पोरांच्या नावावर असेल आता?
नाही नाही.
तुमच्या नावावर आहे, तरी सांभाळत नाही ती?
अजून वाटण्या झाल्या नाही.
तरी पण सांभाळत नाही ती?
वाटण्या झाल्या नाही त्या.
बर.
त्याच्या पोरा भावाच्या नावावर आहे.
किती आहे जमीन?
मला 3 एकर येते.
3 एकर येते होय? बर.
आता चहा पिन म्हणलं त्या पैशाला.
हां, चहा प्यायचा आहे काय?
प्यावा म्हणलं होतं, आता पैसा नाही.
कुठला माझा नानाकडे प्यायचा काय चहा? हे खाल्लं की सांगा मग चहा प्यायला जाऊ आपण. हो, उद्या सकाळी जायचं म्हणलं अवघडच आहे तुमचं आता चालत मधनं.
काय करता, आपल्याला कुणी बघत नाही मामा.
बर.
काय नाही, हे बघा स्वतःच कोणी चार पैसे दिले त्याच्यावरच खातोय बसतोय आपला. आता येताना त्या गोरसाच्या हितामध्ये
हां
3 कानवलं,
हां, चिवडा.
2 लाडू दिलं आणि हो काही एवढं दिलं, हो काही तेवढं खाल्लं.
हां, चिवडा दिला त्यांनी दिलं होय?
हा, आणि एवढं हो आणलं इथं
पाहुणेच असतील ती,
गोरसाच्या इथे.
पाहुणेच असतील की मग.
हा.
बर, चालतंय, खावा.